Thank you. आशियातील महत्त्वाच्या शिवमंदिरांपैकी हे एक मंदिर आहे
1 लाख बाकी है उसमें.
आणि तिथेच एक स्मशान आहे. नेपाळ सिरीजची ही तिसरी व्हिडिओ आहे. आधीच्या दोन व्हिडिओ पाहिला नसाल तर त्याची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये दिली आहे. सुप्रभात, <laughs> गुड मॉर्निंग. नेपाळमधून पहिला दिवस आहे नेपाळमधला आणि काल मी आलो होतो इथे रात्री 9, 9:30च्या आसपास आणि मी काल माझं हॉस्टेल शोधत होतो. फोन इतका डेड झाला होता, मी इथे चार्जिंग करत होतो इथे खाली. काल पोलिसांनी खूप हेल्प केली. मी काल पोलिसांना ॲड्रेस वगैरे विचारत होतो, त्यांनी खूप हेल्प केली. पण ह्या एरिया थमेल एरियामध्ये इतके हॉस्टेल आहेत की कोणाला प्रॉपर ॲड्रेस असा माहीत नाही आहे. तर मी समोरच एक हॉस्टेल होतं, तिथे बुकिंग केली आणि मग ते हॉस्टेल कॅन्सल करून टाकलं. हे हॉस्टेल आहे, दाखवतो तुम्हाला हॉस्टेल. हे हॉस्टेल आहे, म्हणजे पूर्ण हॉटेल आहे 3 फ्लोअरपर्यंत आणि चौथ्या फ्लोअरमध्ये त्यांनी बंक बेड टाकले आहेत आणि $2 मिळाले मला पर डे. मी उद्यासाठी पण बुकिंग केलं आहे आणि आज निघालो आहे मी पशुपतीनाथ मंदिरमध्ये. तर बघूयात आजचा दिवस कसा असेल. पहिला दिवस आहे नेपाळमधला आणि काल मला काही ब्लॉगिंग वगैरे करायला जमलं नाही, त्यामुळे काल रात्री आलो, आंघोळ वगैरे केली आणि झोपी गेलो मस्त. आज 9 वाजता उठलो आणि वाजले आत्ता 11:15. हे हॉस्टेल आहे माउंटन बॅकपॅकर. बाहेर आलो आहे, निघालो आहे पशुपतीनाथ मंदिरला, पण रिचार्ज संपला होता तर रिचार्ज मारतोय. स्क्रॅच करून रिचार्ज मारतायत. 200चा मारला आहे एक 7 डे नेटसाठी आणि टॉक टाईम. Thank you. हो गया?
ये अभी भी हो गया ना।
हाँ हाँ हाँ, 9.
अब 907123 has एकल।
Okay okay, thank you.
हाँ।
हाँ, pathao app आहे, बाईक किंवा कार तुम्ही बुक करू शकता. बाईक बुक केलं आहे पशुपतीनाथ मंदिरासाठी. इथून आहे 5-6 किलोमीटर आहे इथून पशुपतिनाथ मंदिर. आणि या मॅडमनी <laughs> खूप हेल्प केली. Madam thank you. Help खूप करतात इथली लोकं. थमेलमध्ये तुम्हाला मिळतील हॉस्टेल वगैरे भरपूर सारी. एंट्री केलं आहे पशुपतीनाथ मंदिरला. भगवान शंकरांचं मंदिर आहे. 113 रुपये झाले त्या pathao ॲपने इथपर्यंत यायला. आज सोमवार आहे. आज 12:15 वाजलेत आणि 1 वाजता बंद होतं मंदिर. ही सिस्टीम बघा, इथून पिशवी घ्यायची आणि यामध्ये बुटं ठेवून त्यांना तिथे ठेवायला द्यायचं. आणि नेपाळमध्ये हिंदू संस्कृती आहे बऱ्यापैकी. 1 वाजता बंद होतं टेम्पल. वाजले आहेत 12:30.
डंडे से करना है।
मतलब उसको चालू ही रखने का है क्या?
हाँ हाँ, ये मन्नत है, कोई जिसका मन्नत है वो देता है।
मन्नत.
तो इसको थोड़ा आपको क्या बोलता है, नहा देने से ठीक है,
हाँ बराबर. आपको okay okay okay, thank you.
सभी देने से तो जलता है ना, नहीं तो एक जगह बंद हो जाएगा।
Okay okay.
1 lakh बात है उसमें,
1 लाख बाती रहता है उसमें, एक में 1 लाख, एक में 1 लाख.
एक इसमें 1 लाख
तो खाली वो घुमा फिरा के वो आप.
तो घुमा फिरा देता है, ये नीचे नहीं गिरना चाहिए।
Okay okay okay, thank you. 1 lakh वाती आहेत त्यामध्ये आणि त्या पेटत राहाव्यात यासाठी ते उसाच्या एका काय म्हणतात ते उसाच्या काडीने ते परतवत असतात. आतमध्ये मोबाईल किंवा कॅमेरा अलाव नाही आहे. खरंच इतकं <laughs> इतकं भव्य मंदिर आहे ना आतमध्ये आणि एकदम पुरातन असं मंदिर आहे आणि खूप छान वाटेल तुम्हाला मंदिरात येऊन. त्यांचं थोडं कल्चर पण वेगळं आहे, छान वाटेल इथे खरंच मंदिरामध्ये. हे मंदिर खूप प्राचीन आहे आणि नेपाळमधले 80% लोक हे हिंदू आहेत. तर मग तुम्हाला इथे साहजिकच हिंदू टेम्पल खूप सारे पाहायला मिळतील आणि बौद्ध टेम्पलसुद्धा आहेत. आणि इथली टेम्पल थोडी पगोडा रचनेची आहेत. हे मंदिर बैनगंगेच्या तीरावरती आहे, त्या साईडला बाजूला आहे नदी आणि तिथेच एक स्मशान आहे. आता पाहिलं मी तिथे. आशियातील महत्त्वाच्या शिवमंदिरांपैकी हे एक मंदिर आहे आणि इथे काहीतरी सुरू आहे.
आफ्नो ठीक ठाक रखा है।
Okay okay okay, हाँ ओके ओके.
Hindu bye है वो।
और ये खाली पूजा पूजा. आपका नाम कैसा?
हमरा
हाँ,
धनराज भारतीय।
धनराज. Okay, thank you.
Bharat.
विधी चालू आहे तिथे आणि इथे पूजा वगैरे होते. पण तुम्ही आतमध्ये गेलात मंदिरात, इतकं पौराणिक मंदिर आहे आणि त्याची रचना पगोडा टाईप आहे, म्हणजे मन मोहून जाईल तुमचं खरंच. हॉस्टेलला जाईन आणि पुढचा काय प्लॅन असेल तो बनवेन. हे मंदिर आणि नेपाळमधील बरीच सारी ठिकाणं आहेत जी युनेस्को वर्ल्ड हेरिटेजमध्ये येतात. चला वाजलेत, निघालोय पशुपतीनाथ मंदिरवरून. पण पुन्हा एकदा सांगतो, मंदिर आतून तुम्ही कधी याल आणि जेव्हा मंदिर पाहाल ना, म्हणजे इतकं भन्नाट मंदिर आहे ना आतून, शब्द नाही आहेत माझ्याकडे, मला शब्द सुचत नाही आहेत. खूप छान वाटेल, खूप छान वाटेल. इतकं पौराणिक मंदिर आणि तिथलं स्ट्रक्चर. इथे थोडा नाश्ता केला, 2 जेरी पीस, जेरी म्हणजे जिलेबी, आणि रसबारी, रसगुल्ला आणि पुरी तरकारी, म्हणजे पुरी आणि थोडी तर्री होती, काय म्हणतात तर्री नव्हे होतं काहीतरी. 130 नेपाळी रुपये लागले. पशुपतीनाथ मंदिराच्या पाठीमागे आहे मृगस्थळी नाव आहे ठिकाणाचं आणि इथे स्मशान आहे हे पाठीमागे.